महाडच्या मतदारसंघातल्या लोकांना आता लक्षात आलं असेल की भरत शेठ माझ्याकडनं कसं काम करून घेतात. मला येतानाच गाडीत सांगितलेलं आहे, परत नीट जायचं असेल तर हे सगळं मंजूर करून जायचं.
बोललो, रायगडसाठी आपले मुख्यमंत्री काय देऊ शकतात? आणि पहिले मुख्यमंत्री होते ते फक्त फोटोग्राफी काढत होते. आपले मुख्यमंत्री फोटोग्राफी काढत नाही आहेत, तर तिथं जे काय काम आहे ते करा आणि किल्ल्यासाठी काय पण.
288 आमदारांमध्ये प्रत्येक मंत्र्याला सगळ्यात त्रास जर कोणाचा असेल निधीसाठी ते भरत शेठ गोगावले.
महाड एमआयडीसीतील अनेक वर्षापासूनचा प्रलंबित मुख्य रस्ता, त्याचप्रमाणे इतर पायाभूत सुविधांसह 100 कोटीहून अधिकच्या विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी नडगाव हद्दीतील नांगलवाडी येथे करण्यात आले. यावेळी व्यासपीठावरून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार भरतशेठ गोगावले या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर स्तुतीसुमने उधळली. व्यासपीठावर त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी किसन जावळे, प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, मुख्यमंत्री सहायता निधी विभागाचे मंगेश चिवटे, एमआयडीसी मुख्याधिकारी श्री देशमुख, सीईटीपी अध्यक्ष अशोक तलाठी, प्रमोद घोसाळकर, सौ निलिमा घोसाळकर, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, युवासेना कोवर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले, माजी पंचायत समिती सभापती सौ सपना मालुसरे, डॉक्टर चेतन सुर्वे, सौ विद्या देसाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याच्या निमित्ताने महाड औद्योगिक क्षेत्रातील नडगावतर्फे बिरवाडी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतचा 4 पदरी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता किंमत 92,01,07,297 रुपये. त्याचप्रमाणे महाड औद्योगिक क्षेत्र शिवमंदिर ते ग. The. Ambekar high school रस्ता दुरुस्ती 2,34,85,503 रुपये. नांगलवाडी फाटा राष्ट्रीय महामार्गालगत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व बाजूच्या गटाराचे बांधकाम करणे 5,60,44,588 रुपये. देशमुख कांबळे फाटा ते कांबळे ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट व डांबरी रस्ता करणे 10,17,86,286 रुपये. रावढळ गावाजवळ नागेश्वरी नदीवर कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा बांधणे 7,53,62,961 रुपये. या कामांच्या अंतर्भावासह एकूण 117,67,86,635 रुपयांच्या कामांचा भूमिपूजनाचा समावेश होता. तसेच महाड नगर परिषदेकडे नव्याने दाखल झालेल्या अद्ययावत अग्निशमन वाहनाचे देखील लोकार्पण उद्योगमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यातील अधिकारी वर्ग, कर्मचारी, इतर शासकीय अधिकारी, विभागीय अधिकारी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आचारसंहिता कधी लागू शकते आणि मग एवढ्या मोठी कामं आपण आणली, ते जनतेला तर कळू द्या की आपण सरकार बदललं त्याचं कारण काय, आपण मुख्यमंत्र्यांना बसवलं त्याचं कारण काय, उद्योगमंत्री कसा असावा.
मागचे पण उद्योगमंत्री होते, परंतु तिथे गेल्यानंतर काय मनात नसलं का मग त्यांची एक अंगठी फिरवायची आयडिया होती. साहेबांना माहिती असं अंगठी फिरवली का समजायचं जय महाराष्ट्र झाला. त्याने अंगठ्या मिठ्या ते आमच्याकडे दिल्या, बाकी काय आमच्याकडे देत नाहीत. तिथं भरतशेठ मंत्री असो किंवा उदय सामंत असो, जे मुख्यमंत्री आपले आहेत त्यामुळे एकही काम आम्ही सांगितलं आणि झालं नाही असं त्यांनी कोणी सांगावं. रायगडसाठी आपले मुख्यमंत्री काय देऊ शकतात? आणि पहिले मुख्यमंत्री होते ते फक्त फोटोग्राफी काढत होते, आपले मुख्यमंत्री फोटोग्राफी काढत नाही आहेत. तर तिथं जे काय काम आहे ते करा. आणि किल्ल्यासाठी काय पण 50 कोटी रुपये बोले अजून लागले तरी देतो. त्याचं कारण हे काम करणारे म्हणजे आहे. आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे, जे काय आम्ही जर तुमची कामं करत असू तर आम्हाला आशीर्वाद द्या. हा आपला MIDCचा मेन रस्ता जवळजवळ 94 कोटी रुपये, पूर्वी 15 कोटीचा रस्ता होता डांबरीकरणाचा, परंतु तुम्हाला शिफारस केली, आपलं मंत्रिमंडळ आलं, आपलं सरकार आलं, आपले मुख्यमंत्री झाले आणि आम्ही तुम्हाला विनंती केली की हा रस्ता पाण्याच्या ह्याच्यामध्ये दरवर्षी आणि हेवी लोडिंगच्या जाण्या येण्यामुळे हा दरवर्षी रस्ता खराब होतो, मग त्याला आपण वन टाईम काम करा आणि तुम्ही ते मनावर घेतलं आणि ताबडतोब आपल्या अधिकाऱ्यांना आदेश देऊन फक्त आणि फक्त 1 महिन्याच्या आतमध्ये हा रस्ता मंजूर करून त्याची आपण आता कामाला सुरुवात करणार आहोत. त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे.
विरोधाचा भाग सोडून द्या, परंतु एखादा कर्तृत्ववान जर लोकप्रतिनिधी आपल्याला मिळाला आणि निधी आणण्याची संधी जर त्याच्या हातामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपल्या मतदारसंघाचा कायापालट आपण करू शकतो. हे भरत शेठ या आपल्या मतदारसंघालाच नाही तर अख्ख्या कोकणाला दाखवून दिलेलं आहे. बरं, भरत शेठचं एक काम करण्याची पद्धत जी आम्ही सगळ्यांनी शिकलं पाहिजे. शिंदे साहेबांनी सांगितलं की 5 कोटी रुपये स्मारकाला मिळतील, कलेक्टर साहेब बरोबर आहे? त्यांनी ते पहिले ताब्यात घेतले आणि आज भूमिपूजनामध्ये 2000 लोकांच्या समोर मागणी करून टाकली, साहेब हे स्मारक आता अर्धवट राहणार आहे, पुढचे 10 कोटी रुपये देऊन टाका. शिंदे साहेबांचा नाईलाज मी म्हणत नाही, पण शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी 10 कोटी रुपये भरत शेठच्या सांगण्यावरून जाहीर केले. 350वा राज्याभिषेक सोहळा आम्ही जेव्हा इथं साजरा केला, मी स्वतःला भाग्यवान समजतो की 350वा राज्याभिषेक सोहळा होताना मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि ते भरत शेठमुळे झालं, याच्याबद्दल काही वावगं असण्याचं काही कारण नाही. परंतु त्यावेळी 50 कोटी रुपये हे त्या शिवसृष्टीला जाहीर केले एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांना ते पैसे जाहीर केलेले आठवलं कुठं? आग्र्याला ज्यावेळी शिवजयंती साजरी करायला गेले त्यावेळी 8 वाजता भरत शेठला फोन आला आणि 8 वाजता भरत शेठला फोन करून सांगितलं की 10 वाजायच्या अगोदर त्या 50 कोटीचा GR होईल. असला मुख्यमंत्री कधी आपण बघितला? मला आठवतं मी 2-2.5 महिन्यापूर्वी या महाडच्या MIDC मध्ये आढावा घेण्यासाठी आलो होतो आणि असोसिएशनचे पदाधिकारी देखील त्या बैठकीला उपस्थित होते.
हा पूर्ण जो रस्ता आहे हा पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो, त्याचं दरवर्षी डांबरीकरण केलं जातं. दरवर्षी डांबरीकरण करून सुद्धा त्याला खड्डे पडतात आणि या खड्ड्यामध्ये अनेकांचे जीव जाण्याचे देखील प्रसंग उद्भवू शकतात. अशा पद्धतीचे झाले ना, अशी माहिती भरत शेठ गोगावलेने माझ्याकडे दिली. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी हे काम 15 दिवसात करतो, महिन्याभरात करतो, पुढच्या वर्षी करतो, 6 महिन्यानं करतो, पैसे आल्यानंतर करतो, अंगठी फिरवत करतो, असलं काय आमच्या अजेंड्यामध्ये नाही. आणि त्या दिवशी त्या सेकंदाला मी भरत शेठना सांगितलं आणि असोसिएशनच्या लोकांना सांगितलं मंगेशजी की 8 दिवसाच्या आत त्याला 100 कोटी रुपये मंजूर केले जातील. 93 कोटी रुपयाचं जरी काम असलं तर सगळे टॅक्स पकडून हे काम जवळजवळ 113 कोटी रुपयाचं आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही किती गतिमान पद्धतीनं काम करतो हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आज जरी हेलिकॉप्टरमधून आलेलो असलो तरी पावसाळ्यात रस्त्याला जायला लागतं याची देखील मला कल्पना आहे. त्याच्यामुळे पावसाळ्यात माझी गाडी भरत शेठ आणि विकास शेठला अडवू नये यासाठी तुम्ही सांगाल ते काम मी मंजूर करायला तयार आहे. कारण 8 महिन्यात आम्ही हवेत जाऊ शकतो, पुढं काय? इथं जर तुम्ही सांगितलं की महाडमध्ये पूर येतो आणि पूर आपण बघितलेला आहे, सावित्री नदीचं गाळ काढण्याचं काम जिल्हाधिकारी साहेब अर्ध झालेलं आहे आणि पालकमंत्री या नात्यानं याच व्यासपीठावर मी आपल्याला निर्देश देतो की उद्याच्या उद्या आचारसंहितेच्या अगोदर या नदीचा गाळ काढण्यासाठी लागणारे उर्वरित सगळे पैसे आहेत ते माझे सही न घेता आपण मंजूर करावेत, ह्या देखील सूचना मी या व्यासपीठावर देतो. म्हणजे महाडच्या मतदारसंघातल्या लोकांना आता लक्षात आलं असेल की भरत शेठ माझ्याकडनं कसं काम करून घेतात. मला येतानाच गाडीत सांगितलेलं आहे, परत नीट जायचं असेल तर हे सगळं मंजूर करून जायचं. हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर एकही अपघात जर याच्यावर झाला नाही तर ते पुण्य भरत शेठ तुम्हाला आणि मला मिळणार आहे, त्याच्यासाठी हा रस्ता आपण केला. रस्ते आपले होतात, रस्त्याची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे असं देशमुखला कार्यकारी अभियंत्यांना भरत शेठनी सांगितलेलं आहे. आणि मी देखील भरत शेठच्या साक्षीने सांगतो की हा रस्ता हा अतिशय दर्जेदार बनला पाहिजे, कारण याच्यावरनं फार मोठं ट्रॅफिक जातं, हेवी ट्रॅफिक जातं, मोटरसायकल जातात आणि या संपूर्ण रस्त्यावर अनेक ग्रामपंचायती अस्तित्वात आहेत, तिथल्या लोकांची जे जाये देखील या पूर्ण रस्त्यावर असते, म्हणून या रस्त्याचं काम हे क्वालिटीचं झालं पाहिजे. आज अनेक सरपंचांनी माझा सत्कार केला. हा खरा सत्कार माझा नसून हा सत्कार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आहे.
कारण शिंदे साहेबांनी जर परिवर्तन केलं नसतं, मला उद्योगमंत्री केला नसता, अंगठी फिरवणाराच उद्योगमंत्री जर ठेवला असता तर तुम्हाला 100 कोटीचा रस्ता कसा काय मिळाला असता. आणि म्हणून सत्कार माझा नाही, सत्कार हा शिंदे साहेबांचा आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो, जी जबाबदारीनं सांगतो की आम्ही मंत्रिपद चालवत असताना कोणाचाही हस्तक्षेप नसतो. पूर्वी कसा हस्तक्षेप असायचा, काय असायचं, कलेक्टर साहेब तुम्ही ऐकू नका, तुम्ही जिल्हाधिकारी आहेत, आपल्याला कोणी विचारलं तर मी ऐकलं नाही म्हणून सांगून टाका. पण पूर्वीच्या राज्यकर्त्यांमध्ये धमक नव्हती रस्त्यावर येऊन काम करायची. आपल्याला बऱ्याच वेळ आठवत असेल, त्याचा साक्षीदार मी देखील आहे की ज्यावेळी चिपळूणमध्ये पूर आला, त्यावेळी महाडमध्ये पूर आला, त्यावेळी स्वतःच्या घरामध्ये अडचण असल्यासारखी ताकद महाराष्ट्रातल्या एकमेव नेत्याने दिली. त्या नेत्याचं नाव म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देखील करोनामध्ये त्यांनी काम केलं, ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि म्हणून मगाशी ओझरता उल्लेख भरत शेटनी केला की आता आम्ही कामं तुमची तर करतोच आहोत, आम्ही तुमच्या विश्वासाला पात्र ठरतोच आहोत, पण 15 दिवसानंतर तुमचा देखील विश्वास आमच्यावर असणं गरजेचं आहे. जे विकास कामं करतात, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकास कामं करतो, त्यांच्याबरोबर उभं राहायचं की महाडमध्ये येऊन नाक्यावर सभा घेऊन गप्पा मारणाऱ्या काही लोकांबरोबर उभं राहायचं, हा निर्णय महाडवासियांनी घेणं गरजेचं आहे. 3 तर सातत्यानं स्वतःच्या घरातलं सुखदुःख बाजूला ठेवून तुमच्या सुखदुःखामध्ये सामील होणारे भरत शेठ तुम्हाला जवळचे आहेत की आता काही लोक पक्षामध्ये उबाठामध्ये गेली आणि ते उमेदवारी घेत आहेत आणि ते विकास शेठवर आणि भरत शेठवर आरोप करतायत, म्हणून ते महत्वाचे आहेत. याचा निर्णय खरोखरच महाडवासियांनी घेतला पाहिजे. आजपर्यंत मी अनेक वेळा बघितलं, तुम्ही भाग्यवान आहात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही महाड भूमी आहे. आणि म्हणून सच्चाईचा वारसा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिला, त्या सच्चाईला समोर ठेवून भरत शेठ जे प्रयत्न करतायत ते प्रयत्न या खासदारकीला देखील आपल्याला उपयुक्त ठरले पाहिजेत आणि त्यांच्या निवडणुकीला मागच्यापेक्षा दुप्पट मताने ते निवडून आले पाहिजे. शेवटी कार्यकर्त्यांची आणि जनतेची जबाबदारी आहे. आम्ही विकास कामं नक्की लोकांच्या कल्याणासाठी करतो, लोकांच्या सोयीसाठी करतो, परंतु जे विकास काम केलेलं आहे ते कुणी विकास काम केलंय हे जर लक्षात ठेवलं तर आम्हाला प्रचाराची वेळ देखील येणार नाही. जे विकास काम करतात त्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका समाज आणि सगळीच लोक अतिशय 100% घेतील याच्यावर माझा विश्वास आहे. आपल्याला माहीत असेल, आपण कोकणामध्ये राहतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्याला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार आहे अशा पद्धतीची घोषणा केली होती. मला अभिमान वाटतो त्यांच्या मंत्रिमंडळातला एक सहकारी म्हणून की पुढच्या 3 महिन्यामध्ये 10% मराठा समाजाला आरक्षण देणारा ऐतिहासिक निर्णय कुणी जर घेतला असेल तर 2 उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी घेतला, याचा देखील गर्व आणि स्वाभिमान आपल्याला असला पाहिजे. आज मनोजजी मराठा समाजासाठी आरक्षण करतायत, त्यांना सरकारनं कधीही नाकारलेलं नव्हतं. मंगेशजी त्यांची पहिली मागणी होती की मराठवाड्यातल्या निजामकालीन नोंदी शोधून काढा आणि त्यांना कायदेशीररित्या सर्टिफिकेट कुणबी समाजाचं द्या, ते देखील काम करण्याचं मोठं काम हे कोणी जर केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळ्याच लोकांनी, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, ओबीसी समाजाला तर मुख्यमंत्री मोदी सांगितलं होतं की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देत असताना जरा सुद्धा काही ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये होणार नाही, कुठचंही आरक्षण त्यांचं कमी होणार नाही, तो देखील शब्द एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केला. आणि म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये, विकास क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, ऐतिहासिक क्षेत्रामध्ये जो नेता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय त्यांची ताकद वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मदत करावी, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो. भरत शेठ, आपण जी जी काही विकास कामं सांगितलेली आहेत ती विकास कामं तुम्हाला एकदा माहिती आहे की तुम्ही सांगायचं आणि मी करायचं. तुम्ही सांगितलं कोणाला तरी पाणी पाजायचंय, त्याला पण आपण पाणी पाजतो, मी चांगल्या अर्थानं सांगतोय. तुम्ही सांगितलं इकडे टॅप पाहिजे, तिकडे टॅप पाहिजे, त्याला पाईपलाईन पाहिजे. शेवटी जनतेच्या हितासाठी जे जे काय करावं लागेल तो माझा उद्योग विभाग करेल, हा देखील मी आपल्या सगळ्यांच्या समोर शब्द देतो. विशेषतः महिला भगिनींना मला अजून एक विनंती करायची आहे, जी परवा देखील माणगावच्या कार्यक्रमामध्ये मी केली. भरत शेठ, असा एक पुढाकार घ्या, आता आचारसंहितेच्या अगोदर होणार नाही, परंतु आचारसंहितेच्या नंतर उद्योग विभागामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे, त्याच्यामध्ये महिला बचत गटाला 1 लाख रुपयाचं जर कर्ज तुम्ही घेतलं तर 35,000ची सबसिडी आम्ही देतो, म्हणजे 35% सबसिडी आम्ही देतो. तर त्याचा उपयोग या महाडच्या, रायगडच्या महिलांसाठी आपण करून घ्यावा. त्यासाठी देखील उद्योग विभागाचे अधिकारी तुमच्याकडे येतील, तुमच्याबरोबर चर्चा करतील आणि मोठा कॅम्प त्या ठिकाणी करतील. उद्या 6 तारखेला ठाण्यामध्ये कोकण विभागाचा रोजगार नमो महारोजगार मेळावा आपण घेतलेला आहे. एकूण 60,000 लोकांना आपण नोकरी देणार आहोत. जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असलं तरी त्या ठिकाणी यावं, केलेलं नसलं तरी थेट त्या ठिकाणी यावं, जेणेकरून कोकणातल्या माझ्या मुलांना आणि मुलींना चांगल्या पद्धतीचा कंपन्यांमध्ये रोजगार मिळू शकतो. यासाठी शिंदे साहेबांनी तो पुढाकार घेऊन नमो महारोजगार मेळावा घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण फायदा घेतला पाहिजे. आज एवढं कडक ऊन असताना देखील, मला तर असं वाटतंय की कडक ऊन असताना देखील विकास काम झालंय, म्हणून भरत शेठ तुमची सगळी लोक चांदण्यात बसल्यासारखी बसलेली आहेत. म्हणजे विकास काम हे आमचं महत्वाचं आहे, भरत शेठ आम्हाला महत्वाचं आहे. किती ऊन जरी आलं, किती जरी आमचं डोकं तापलं तरी आम्ही भरत शेठवर तापणार नाही, आम्ही शांत डोक्यानं तुम्हालाच मतदान करणार अशी सांगणारी तुम्हाला जनता लाभलेली आहे. हे तुमचं देखील भाग्य आहे आणि याचा आम्हाला हेवा वाटतो. मतदारसंघ कसा बांधायचा, भरत शेठ प्रामाणिकपणानं सांगतो, 24 तासाच्या पूर्वी कार्यक्रम ठरवून एखादा मंत्री जर माझ्याकडे येणार असता मी कधी येऊ नको म्हणून सांगितलं, तेव्हा मी गर्दी जमू शकत नाही. 1 तासापूर्वी भरत शेठच्या फोनवर, भरत शेठने काही पदाधिकाऱ्यांना फोन केले, मी गाडीमध्ये होतो आणि 24 तासात, म्हणजे खरं तर सकाळपासूनच तुम्हाला वेळ मिळाला, 10 वाजल्यापासून 2 तासामध्ये 4 तासामध्ये एवढे हजारो लोक जर तुमच्या पाठीशी उभं राहत असतील तर कोणी मायचा लाल तुम्हाला बाजूला करू शकत नाही. हे देखील फायनल झालेलं आहे. आणि म्हणून भरत शेठ, चिठ्ठ्यांवर चिठ्ठ्या आलेल्या आहेत, कुठचं मंजूर करू हेच कळत नाही.
1600 कोटी रुपये.
काळकुंभे जलविद्युत प्रकल्पासाठी 16.60 कोटीला मान्यता,
नाही नाही, 1660 कोटी,
1660 कोटीला मान्यता, 1000, एवढा आकडा कधीच बघितला नाही.
1660.
1660 कोटीला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मान्यता दिलेली आहे. 5 दिवसापूर्वी असं
15 वर्ष रखडलेलं धरण महाडवासियांचं.
15 वर्ष रखडलेलं धरण होतं, म्हणूनच बहुतेक 16 आकडा काढला, म्हणून 15 1660 दिला. त्याच्यामुळे भरत शेठ बघा किती पैसे आणतात. माझ्याकडनं 100-200 कोटी रुपये घेतले, आता मुख्यमंत्र्यांकडनं हे 1660 कोटी रुपये घेतले. ही आता कला तुमच्याकडनं मी शिकणार आहे. विकास शेठ, तुम्ही शिकले की नाही? आणि भरत शेठची एक तुम्हाला गमत सांगतो मी. भरत शेठ एखाद्या मंत्र्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर कलेक्टर साहेब आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी निधी घेऊनच बाहेर येतात.
आणि लोक किती असतात समोर ते पण सांगा.
लोक म्हणजे जेवढे आमदार, जेवढे मंत्री महाराष्ट्रामधनं मुंबईला येतात त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त लोक यांच्या बरोबर असतात आणि त्या सगळ्यांच्या समोर ते आम्हाला दम देतात. आता त्या सगळ्यांच्या समोर दम दिल्यामुळे आम्हाला पण काम करावं लागतं. त्याच्यामुळे एकही मंत्री भरत शेट्टी असा सोडलेला नाही की त्याच्याकडे गेले आणि निधी आणला नाही. मला असं वाटतं की हे भाग्य तुमच्या नशिबी आलं, हे आपण जपलं पाहिजे. आणि मी विरोधानं सांगत नाही किंवा त्यांच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून त्यांच्या तोंडावर सांगत नाही. 288 आमदारांमध्ये प्रत्येक मंत्र्याला सगळ्यात त्रास जर कोणाचा असेल निधीसाठी ते भरत शेठ गोगावले.
आमदार भरत साहेबांचा.
दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ते फोन कधी करू शकतात. सकाळी 6 वाजता पण फोन येतो, संध्याकाळी 6 वाजता पण येतो, रात्री 1:30 वाजता पण येतो, 2 वाजता पण येतो. चुकून जर उचलला गेला नाही विकास, तुम्हाला कदाचित चिरंजीव म्हणून क्षमा असेल, आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आमचा कार्यक्रम असतो. असा लोकप्रतिनिधी मला असं वाटतं, म्हणून सांगितलं मी त्यांच्या तोंडावर सांगत नाही, त्यांच्याकडनं काम करण्याची पद्धत ही आम्ही देखील मंत्री असल्यानंतर देखील शिकलो पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.